नमस्कार, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण टोमॅटो आणि तिळाची छान चटकदार चवीची चटणी करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि तितकंच साहित्यही रेसिपीला कमी लागतं. तर लगेच रेसिपी सुरू करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, जेणेकरून अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर आपण साहित्य बघूयात. इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, अर्धी वाटी तीळ, कोथिंबीर, पुदिना, थोड छोटासा आल्याचा तुकडा, एक चार लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या. साहित्य अगदी साधं सोपं आहे. तर पटकन पुढची कृती बघूयात. सगळ्यात अगोदर आपण घेतलेली तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ भाजताना आपण गॅसची फ्लेम ही अगदीच कमी ठेवायची आहे आणि तीन ते चार मिनिटात तीळ अगदी छान भाजली जाते. तीळ आपण घेतलेली आहे, पण ही सगळीच तीळ आपण वापरणार नाही आहोत. आपल्याला तिळीचा कसा अंदाज घ्यायचा आहे ते आपण रेसिपीमध्ये पुढे बघणारच आहोत. आता तीळ छान अशी तडतडतीये आणि छान अशी तीळ भाजून झालेली आहे. आपण गॅस बंद करूयात आणि तीळ लगेच काढून घेऊयात आणि तीळ अगदी छान थंड होऊन द्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी अगदी अर्धा पळीलाही कमी तेल घालून घेतलेलं आहे आणि याच तेलात आपण घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत आणि मिरचीला आपल्याला हलकासा कट देऊन घ्यायचा आहे, नाहीतर मग ती तेलात फुटू शकते. तर मिरचीचा रंग हलकासा बदलला की त्यात आपण लसणाच्या पाकळ्या आणि आलं घालून घेऊयात. आल्याचं प्रमाण हे आपल्याला अगदीच कमी ठेवायचं आहे. आता घेतलेला पुदिना आपण घालून घेणार आहोत आणि कोथिंबीरही, आणि हे अगदी आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही आहे. पण पुदिना आणि कोथिंबीर छान तेलात परतलं ना की चटणीला खूप छान चव येते. नक्कीच ही स्टेप करा. पुदिना आणि कोथिंबीर हलकीशी ना तेलामध्ये परतून घेऊयात. आता छान अर्धा मिनिटभर परतली की लगेच आपण तिला काढायची, खूप तिचा रंग बदलू द्यायचा नाही आहे. आता आपण त्याच कढईत टमाटे भाजून घेणार आहोत. तर इथे मी कढईत तेल घातलेलं नव्हतं. कढई जेवढी तेलकट आहे तेवढ्या तेलातच आपल्याला टोमॅटो हे भाजून घ्यायचे आहेत. आणि टोमॅटो मी ज्या पद्धतीने ठेवलेत तशाच पद्धतीने कढईत ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे सालाकडची बाजू ही कढईच्या म्हणजे तळाला जायला हवी. आता आपण यावर अगदी दोन ते तीन मिनिट झाकण झाकणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता आपण या पद्धतीने टोमॅटो यासाठी ठेवले की त्याची साल हलकीशी जळाली पाहिजे, म्हणजे जळाली म्हणजे अगदी थोडी गडद थोडी डागाळली पाहिजे. यामुळे काय होतं ना की चटणीला खूप छान फ्लेवर येतो. तर खूप जास्त आपल्याला साल टोमॅटोची काळी करायची नाही आहे, अगदी हलका थोडा गडद रंग येऊ द्यायचा आहे. याने चटणीला अगदी छान सुरेख स्मोकी फ्लेवर येतो. आणि आता आपण सगळे टोमॅटो पुन्हा उलटे करून ठेवून दिलेले आहेत आणि पुन्हा यावर आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत आणि दोन मिनिटात हलकेसे टोमॅटो नरम झाले, खूप त्यांना नरम करायचं नाही आहे, हलकेसे टोमॅटो नरम झाले की आपण त्यांना काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण खूप टोमॅटो दुसऱ्या बाजूने अजिबात त्यांना काळं होऊ दिलेलं नाही आहे, म्हणजे अगदी गडद रंगावरही ते झालेले नाही आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि टोमॅटो हे सगळे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही टोमॅटोची दुसरी बाजू बघू शकता, तिला हलकंसं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण हे सगळं साहित्य थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर भाजलेलं साहित्य बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि आपण आता हे सगळं साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण भाजून घेतलेला पुदिना आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण हे घालून घेऊयात आणि नंतर आपण टोमॅटो घालून घेऊयात. अगदी सोपी ही चटणी आहे आणि खूप खूप छान टेस्टी लागते. आता घेतलेल्या तिळापैकी मी सगळेच तीळ घालत नाही आहे, कारण आपल्याला चटणीचा दाटसरपणा कसा हवा आहे यावर आपण तिळाचं प्रमाण हे ठरवणार आहोत. तर आता मी निम्मीच तीळ घातलेली आहे. या चवीनुसार आपण मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी पाव चमचालाही कमी साखर घालायची आहे, त्यामुळे चटणीला छान आंबट गोड चव येते. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता मिक्सरला चटणी बारीक वाटून झालेली आहे. मला चटणीची हीच कन्सिस्टन्सी हवी आहे, तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी यात अजून थोडी तीळ घालून घेते. तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यावर तुम्ही तिळाचं प्रमाण हे ठरवायचं आहे. आणि या चटणीत आपण पाणी वगैरे घालणार नाही आहोत, म्हणून तुम्हाला जर दाटसर हवी असेल किंवा पातळसर त्यावर आपण तिळाचं प्रमाण हे ठरवायचं आहे. आता आपण पुन्हा एकदा याला फिरवून घेऊयात आणि आता आपली फायनल चटणी तयार झालेली, वाटून झालेली आहे. अजून फायनल टच द्यायचं बाकी आहे. तर आता आपण या चटणीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर मी फोडणी पात्रात अर्धा पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की आपण यात घालणार आहोत पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालणार आहोत, अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची, याने चटणीला रंग छान येतो. आणि आता ही गरम गरम फोडणी आपण चटणीवर घालून घेणार आहोत. तर आता गॅस बंद करूयात आणि छान ही गरम गरम फोडणी चटणीवर घालून घेऊयात. अगदी झटपट ही चटणी बनते, चपातीसोबत खूप छान लागते. इवन आपण डोसा केला आणि डोसासोबतही ही चटणी खाल्ली ना की खूप टेस्टी लागते. तर तयार आहे चटकदार चवीची टोमॅटो आणि तिळाची झटपट होणारी चटणी. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चटणी चवीला अगदी छान लागते. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.